पाय ठेवला बाबा, बायको जणली ना.
बरोबर. होती का जाणायला ती
वय मी काय राहू तू
मूर्खा
चालली आपलं डिलेवरी झाली.
असं
बाबा पोरगा झाला ना.
बाबा पोरगा झाला.
मी मुलगा झालो का तुला?
बाबा म्हणलं मला पोरगा झाला.
मग रे
जसा पोरगा झाला तसा टाय टाय रडा लागला ना.
हा बाबो, एका तासाचा पंधरा मिनिटाचा मुलगा कोण नाही झाला.
आ असा रडे बाबा तो.
मग रे
मला कानावर आवाज आला.
हा
तवशात पोऱ्यापाशी मी गेलो ना बाबा, चुक काय ना मनकडे दे की मी त्यांकडे देऊ.
मग रे काय काय नाही मला ऐकून आलं.
कसा मनकडे देखत दादा नवरे. अरे बाळा म्हणतो मनकडे दे की मी त्यांकडे देखू.
काय झालं लाडक्या? का मग रे
हा मग काय नाही ना, मोठे मोठे देखायला लागलो.
हा
बाबा मनकडे पोरगा देखे मी बी देखू. अरे बेटा कोण माझा पोरगा मला म्हणला अरे बेटा.
हा
मी म्हणालो काय रे सोन्या,
सोन्या तू कमी.
काही सांगत नाही मी तुला. बस पोरगा झाला.
हा
बेटा म्हणते मी ड्युटीला चाललो.
बरोबर.
आलवार होई गे गद गद आरू राहिलो, लाल होई राहील.
मग रे
काय नाही मग म्हणतं बेटा मी ड्युटीला जातो. सांगा बाबा तुम्हाकडे मन काय काढ
काय कडं
लाडक्या
कामाना
लाडक्या
रावण मेहनत काय काय बघ.
अरे लाडक्या
राहू दे रे, अय राहू दे.
काय चौकाले
पावसाच्या रंगमालाला
जावा जावा त्या मायसाच्या रंगमाल्हार
म्हाळसाबाईला संदेशा द्यावा.
संदेश
देवाची सोवारी येथे मला आपल्या रंगमालाला चारी समय पाचवा कधी लावा. देवाची एकसारखी वाट पाहायच्या सागाच्या माणसाला आणि लाग लाडक्या.
मायसा त्याला जाऊन सांगायचं का देव येत आहे असं म्हणून
हो हो लाडक्या.
हॅलो. तसेच बबलू मुरलीधर पाटील यांनी एकावन्न रुपये दिले.
सांगायला पाहिजे.
स्वर्गवासी बापाची त्याला आठवण झाली म्हणून एकावन्न रुपयाचा पावर कसा गेला. आपल्या बाळाने बाळाने.